जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. अतिवृष्टी नुकसान भरपाई 1071 कोटी मंजूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. 12 तासच्या आत खात्यात पैसे जमा होणार आहेत. सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, जून व जुलै 2023 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले होते. त्याचप्रमाणे या पावसामुळे शेतजमिनीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यासाठी आर्थिक मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यात आला असून या संदर्भात शासन निर्णय देखील जारी करण्यात आला आहे. ज्या शेतकरी बांधवांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे त्या जिल्ह्याची यादी आणि किती निधी मिळणार आहे या संदर्भातील माहिती देखील या GR सोबत जोडलेली आहे. तुम्ही यादी बघू शकता. जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती. 1071 कोटी 77 लाख निधी मंजूर. अतिवृष्टी असेल किंवा पूर असेल किंवा चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जर शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले तर पुढील हंगामामध्ये उपयोगी पडेल असे शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यात यावे. अमरावती व औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून जून ते जुलै 2023 या महिन्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी निधी मागण्याचा प्रस्ताव शासनात पाठवण्यात आला होता. शेती पिकांच्या वर्षात जमिनीच्या नुकसानीसाठी एकूण 1071 कोटी 77 लाख इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. या संदर्भातील GR शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता हा निधी किती आणि कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे ती यादी अशी आहे. मित्रांनो, नुकसानग्रस्त जिल्ह्याची यादी: अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड व लातूर असे 11 जिल्हे यामध्ये समाविष्ट आहेत. माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.